काय करायला? साखर नाही डॅडी, असंच दही खातात, साखर टाकून खात नाही तर. हा नको माया, साखर टाकू नको. ये चल आपण वॉटरमेलन खाऊ. हे काय, हे काय रे? तुला खायचे का नाही? <laughs> जेवायला बसलं की ते वॉटरमेलन कट केलंय, पण वॉटरमेलन चांगलं वाटत नाही. हे बघा इथं खराबच आहे. असं काहून आणता हो? कधी बी तुम्हाला फसवतात, कधी बी.
ते म्हणले आता ते एकच आहे.
एकच आहे म्हणले?
ते एकच आहे.
बरं ठीक आहे, ठीक आहे, चांगलं आहे. चला आम्ही वॉटरमेलन खातो.
मला
कट करते. ये चल वॉटरमेलन खाऊ, चल इथं बस. आम्ही दुपारी जेवत नाही आहे, आम्ही आज वॉटरमेलन खातो. या वॉटरमेलन खायला. तर आज आम्ही दुपारी आणला आहे वॉटरमेलन, हो ना रे?
डॅडी आणलेला आहे, आम्ही नाही.
हां बरं, डॅडीनं आणलंय. मग आपण बाहेर जातो का? डॅडी जातात ना? ते म्हणाले डॅडीनं आणलेलं आहे, आम्ही नाही. <laughs> ठीक आहे, डॅडीनं आणलं, पण कोणासाठी आणलं?
आपल्यासाठी.
आपल्यासाठी. मग आपण खायचं.
हां.
डॅडी आज दही आणि चपाती खायले. दही चपाती का पुरी हो? तर आज आणलं आहे वॉटरमेलन. वॉटरमेलन या खायला. दुपारचं वॉटरमेलन खातो आणि हे बघा दही खातात. आज पुरी भाजी बनवली, पण पुरी भाजी खायची नाही है ना? का दोनच पुऱ्या खाल्या फक्त.
मम्मा इकडं ये, इकडं इकडं.
कशाला माय?
मला माझ्या वाटायला.
हा
माझ्या वाटरमेलन इकडं आहे, इकडं बाथरूम आहे.
ते बाथरूम स्वच्छ आहे. कसा आगाव आहे.
दे ना मम्मा.
बाथरूमच्या समोर बसलाय. अरे ते बाथरूम आपण फक्त कधी वापरतो? आताच मी फ्रेश केले का नाही त्याला, साफसफाई केली त्याची.
मम्मा, मी
लय आगाव आहे योगेश.
मी
इथे होता, इथं बसलाय.
दे ना मला.
ठीक आहे चल. चला आम्ही आता वॉटरमेलन खातो. मस्त वॉटरमेलन आणले. आणि काल कोणतं फळ आणलं होतं? काल आपल्या गावाकडे वाळूक म्हणतात ना, ते वाळूक आणलं होतं काल आम्ही, पण आम्ही खाल्लं नाही, असंच फेकून दिलं आहे ना. बिलकुल चव नव्हतं, पण गावाला लय मस्त लागते. आणि आज आणले, रोज एक फळ घेऊन येतात दुपारी जेवायला. आज आणले वॉटरमेलन. हे घ्या. ते पण चांगलं नाही, रोज फळ आणतात पण काहीही चांगले आणत नाही तर.
मला वाटलं आणि चांगलं आहे की.
अरे, लय गोड आहे. आज आमची वॉटरमेलन पार्टी आहे, है ना?
हे माझं खाऊन बघ.
अरे बापरे.
मला वाटलं खराबच आहे.
डॅडीला विचार ना कसं आहे.
कसं आहे?
छान.
हा.
दिसायला थोडं हे, पण चवीला लय आहे. आता घाण होईल. डॅडीला ऑफिसला जायचंय ना. अरे, वॉटरमेलनचं पाणी लागतंय ना बाळा त्याला. इथं बस, सायलेंट. डॅडीचं शर्ट खराब होईल ना. डॅडी काय घरी थोडी आहे इथं. चला मग, आम्ही वॉटरमेलन खातो आणि खूप दिसायला नाही एवढं चांगलं, पण खूप गोड आहे. रोज येताना दुपारी जेवत नाहीत तर रोज एक फळ घेऊन येतात, ते फळच खातो आम्ही. चला मग, बाय बाय. तो फर्निचरवाल्याकडं 2 दिवस झालं मी कंटिन्यू. ए घे घे, लास्ट आहे.
हे बघ माझी.
डॅडी बी खाईना तर बस झालं डॅडीला. अर्ध संपलं नाही दोघाला तिघाला. हंगा ना.
मम्मा, बरं झालं. डॅडी तसं म्हणले ना, तसंच म्हणलं.
<laughs> डॅडी म्हणले नो टाईम, मग तुला टाईम नाही का? हां, जाओ खरंच जा एकदा फर्निचर वाल्याकडून या आणि ज्या दोघांना पराक्रम केलेत ना ते जरा हे करा. दोघांनी बेडवर उड्या मारल्यात. त्याचे का लहान वजन आहे का दोघांचे पण? त्या खिडकीवर उभे टाकतात आणि बेडवर उड्या मारतात. किती दिवस, 7 महिने ते बेडनी पण हे केलंय ना, <laughs> सहन केलं. अशा कोलाड उड्या मारतात बेडवर उभं टाकून खाली.
काय करतीस कुमाना?
उड्या मारून कसा बेड तोडला आपला? तुटला का नाही?
डॅडी मोठे आहेत, तुम्ही मोठा आहे तर मी छोटा आहे.
मग तोडलाय कोणा ते सांगा मला.
डॅडी तोडले.
डॅडीनं कोलाट उड्या मारल्या आणि त्याच्यावर?
नाही.
हां.
एक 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 वरतून एक उडी मारली.
जाऊ जाऊ द्या, तुटलं तर तुटू द्या, पण जा एकदा जाऊन या. त्याची एक फळी तुटली, ते जॉईन करून देईल, नाही तर मग एक फळीच घ्यावं लागेल. हां हो, काय म्हणाले? मोठं नुकसान झालंय, बेड तुटल्या, बेडची एक फळी असते ना ती तुटली.
इकडे आपण समुद्रावर जातो ना, त्याच्या जाताना ना एक फर्निचरवाला आहे, त्याच्याकडे जा. मोठं फर्निचरचं दुकान आहे, त्याच्याकडे असतात दरवाजे वगैरे, हे ते असं बनवतात ना, ते देतात. एक फळी बनवून द्या म्हणा. बेड पण बनवतात ते. जाऊन बघता का? का संध्याकाळी जाऊ?
मग मला पण समोर.
येतच राहिले, काय करा.
एक एक
बेड नाही रे, बेडची फळी फक्त बसवायची.
आता नाही रे, उद्या.
कधी कुमार?
उद्या.
उद्या.
रविवारी, संडे.
संडेला कुठे जायचंय ना तुम्हाला? कुठे जायचंय?
संडेला जातो.
कुठं? श्रीवर्धनला. काय काम काय? हे बघा, अर्धच वॉटरमेलन संपलं नाही, जितकंच खाल्लं हे तर असंच वेस्ट झालं. तसं दुपारी ना आम्ही फळच काय पण खातो, ॲपल हो, मी तर चणे वगैरेच खात असते, नाहीतर फळ कोणते पण रोज येताना घेऊन येतात कोणतं बी फळ.
काय करतेस कमाल?
फ्रेश. काय ना रे बाळा, मी वॉटरमेलन का नाही खायचं रे?
मी छोटा आहे ना.
हां.
माझी.